उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे 5 एप्रिलला कोल्हापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांनी निवडणुकीपूर्वी दिलेले आश्वासन पाळलेले नाही, म्हणून शक्तीपीठ रद्दचा आदेश घेऊनच त्यांनी यावे, अन्यथा त्यांना कोल्हापुरात पाय ठेवू देणार नाही. त्यांची सभा उधळून लावू असा इशारा शक्तीपीठ महामार्ग कृती समितीचे निमंत्रक गिरीश फोंडे व शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी पत्रकार परिषदेतून दिला आहे.
निवडणुकीपूर्वी जी भूमिका शेतकऱ्यांना समर्थनात घेतली होती शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात, ती आता बदललेली आहे. खाजगीमध्ये ते सांगतायत की आम्हाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडून दबाव आहे. मग जर हे दबाव आणणारे उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे, यांची गद्दारी ही पक्षासाठी प्रसिद्ध आहे, पण यांनी भुदरगडमध्ये प्रचारासाठी आल्यानंतर आंबेडकरांच्या शेतकऱ्यांना, हजारो शेतकरी त्यांच्या भाषेत जर सांगायला त्यांच्यासमोर सांगितलं होतं की शक्तीपीठ महामार्ग तुम्हाला नको ना, तर आम्ही तो रद्द करतो. विमानतळावरती जेव्हा आम्ही त्यांना त्यांचं आंदोलन केलं अडवायचं, तेव्हा देखील शिष्टमंडळात त्यांनी सांगितलं की कोल्हापूर आम्ही वगळणार आहे. अशा ह्याच्यामध्ये गद्दारी हे करणारे पक्षांची इथपर्यंत ठीक होतं, पण जनतेशी आणि शेतकऱ्यांशी जर गद्दारी करणार असाल तर हा छत्रपती शाहू महाराजांच्या आणि छत्रपती शाहू महाराजांच्या कर्मभूमी असलेली, शिवाजी महाराजांच्या इथं कर्मभूमी असलेला हा कोल्हापूर जिल्हा हा हे अन्याय कधीही सहन करणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही अडवून दाखवणार. साधा एखादा तरुण जो आहे विडंबन करणारा, व्यंग करणारा आणि गाणी म्हणणारा जर कुणाल कामरासारखा यांना एवढा झोंबत असेल आणि पुन्हा राज्याची पोलीस फोर्स त्यांनी त्याच्या मागे लावलेली आहे, आमच्याही मागे लावतात आंदोलन करतो म्हटल्यानंतर, पण आम्ही त्याला भीक घालत नाही. मग असं कुणाल कामराचं गाणं तर आम्हाला खूप छान वाटलं, त्यातील शब्द आणि शब्द वाटलं, तर त्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांचा मुद्दा घालून आम्ही एकनाथ शिंदेच्या समोर सांगणार आहे की हे गाणं आता आम्ही म्हणतोय बघा तुमच्यासमोर, तुम्ही लावा बघूया काय करताय. भारतीय राज्यघटना आम्हाला अभिव्यक्ती दिलेली आहे आणि त्यामुळे 5 तारखेचं आमचं आंदोलन त्यांची सभा उधळणार असेल, त्यांना कोल्हापूरमध्ये पाय ठेवू देणार नाही. देवणे साहेबांनी आता सांगितलं खरं की घोषणा करून यावं, पण आता शेतकऱ्यांचा त्यांच्यावरती अजिबात विश्वास राहिलेला नाही. घोषणा करतील आणि दुसऱ्या दिवशी परत मुकरतील. तर कोल्हापुरात आल्यानंतर त्यांना त्या कोल्हापुरातली खरी डोंगर, झाडी, दऱ्या जे काय आहेत, गुवाहाटीला जायची गरज नाही, कोल्हापूरचं पाणी त्यांना पाजू, कोल्हापूरचे डोंगरातून, दऱ्यातून, दऱ्याखोऱ्यातून त्यांना पळायला लावू, असं आंदोलन आम्ही करूच. कुणाल कामराचं गाणं देखील वाजवू, पण आमच्या आंदोलनामध्ये दोन मागण्या असतील, ते महत्त्वाचे असतील, ते म्हणजे शक्तीपीठ महामार्गाबद्दलचं तो रद्द करण्याची मागणी तर आहेच, याच्याबरोबर दुसरा सुरा त्यांनी खुपसला आहे तो म्हणजे कर्जमाफीचा. तर कर्जमाफीचा शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत. आणि त्यांनी शक्यतो मुंबईमध्येच राहावं, ठाण्यामध्येच राहावं, कोल्हापूरला यायचं धाडस करू नये. कारण आम्ही 12 मार्चच्या मोर्चामध्ये जाहीर केलेलं आहे की कोल्हापूरमध्ये पाय ठेवला तर तुम्ही आदेशांनाच पाय ठेवा, नाहीतर पाय ठेवू नका.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक जिल्हा पोलीस प्रशासनानं दडपशाहीचं धोरण ठेवलेलं आहे. आंदोलन करतात त्या आंदोलकांना अगोदरचे एक दिवस सकाळी आणि इतर टायमाला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला जातो. पण यावेळेला पूर्ण तयारीनिशी आम्ही सर्व शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीच्या वतीने मुख्यमंत्र्यांच्या विरुद्ध हे आंदोलन करणार आहोत आणि प्रखरपणाने आणि उग्रपणाने करणार आहोत. आंदोलन हे एकतर आम्ही आज महाराष्ट्रामध्ये आमची गोगड भूमिका आहे, आमच्या जमिनी आम्ही तुम्हाला देणार नाही आहेत आणि म्हणून आम्ही शेतकरी म्हणून निधड्या छातीनं त्या आंदोलनात सगळेजण एकत्र येऊन आंदोलन करत आहोत. पण मी असं म्हणत नाही आहे, कदाचित मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये एक 4 शेतकरी 2 शेतकरी गनिमी काव्याने सुद्धा आंदोलन करू शकतात. केंद्र सरकारमध्ये प्रश्न उपस्थित जरी केला असेल तर महाराष्ट्रामध्ये खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रश्नासाठी आग्रही आहेत आणि आम्हाला एवढंच माहीत आहे की हे एक प्रखरपणाची लढाई महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांना एवढा आग्रह का, मुख्यमंत्र्यांनी तपासून बघावं. मग समृद्धी महामार्ग असेल की कोल्हापुरातून आज रत्नागिरीतून जाणारा जो नागपूरला जाणारा महामार्ग असेल, आज मुंबई नागपूर हे महामार्ग म्हणजे नागपूरला जोडणारे एवढे महामार्ग असताना आणि एक महामार्ग थेट कोल्हापुरातून गोव्यापर्यंत असताना आणि इथून परत नागपूरपर्यंत महामार्ग असताना 83,000 कोटी रुपये कशासाठी? आज जर तुम्ही जाहीरनाम्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्ही जाहीर केलं होतं की तुमच्या जाहीरनाम्यामध्ये की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आणि कुठं तर रस्त्यावर आणि ह्याच्यावर पैसे घालण्यापेक्षा शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, अशा पद्धतीची आमची भूमिका तर असणारच आहे आणि आग्रही भूमिका आहे. पण एक तुम्हाला सांगतो, जन आंदोलनाच्या पाठिंब्यावरच सरकार केंद्रातलं किंवा राज्यातलं कोणतंही करू, आम्ही हा प्रयत्न हाणून पाडणार.